फॅट बर्न कसा करायचा, कसं काय वजन कमी करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याचं एक मोठं. Hey everyone, welcome back to my channel. तर आजचा व्लॉग आपला खूप उशिरा सुरू होतो आहे. संध्याकाळचे 9 वाजलेत आणि ह्यानंतर माझी थोडीफार कामं असतात. एक स्किन केअर असतं आणि दुसरं म्हणजे एक सफाईचं रुटीन, कारण घरात 2 मुलं आहेत आणि त्याचबरोबर ठेवलेलं कुठलंही सामान एका ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या मिनटाला सापडणार नाही. कारण तेच आहे की घरात इकडून तिकडे, तिकडून इकडे गोष्टी होत असतात, प्रत्येकाचंच असतं हे. तर ते सगळं मी संध्याकाळी कसं काय सेट करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर माझ्या 1-2 सवयी आहेत ज्या की मी माझ्या लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच महिन्यांपासून म्हणू शकता, वर्ष नाही पण महिन्यांपासून फॉलो करते आणि मला खूप त्याचा चांगला फायदा झाला आहे. एकतर बॉडीवाईज आपण म्हणतो की डिलिव्हरीनंतर आपलं फॅट लूज होत नाही, किंवा मग एक असतं की आपलं नॉर्मली जे फॅट असतं खूप जास्त आपण जाड दिसतो, किंवा एक फॅट बर्न कसा करायचा, कसं काय वजन कमी करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याचं एक मोठं वेळापत्रक, हे सगळं पाहून कंटाळा आला असेल तर 1-2 गोष्टी अशा आहेत ज्या की तुम्ही रेग्युलर फॉलो करू शकता आणि त्यामुळे तुमचं फॅट थोडं थोडं करत बर्न होऊ शकतं, तुमचं वजन आटोक्यात येऊ शकतं. तर आता अशा सवयी कुठल्या आहेत, खूप सोप्या सिम्पल आहेत, त्या मी तुम्हाला सांगते. आणि ह्या व्लॉगमध्ये ह्याच 4-5 गोष्टी आहेत ज्या की मी डेली लाईफमध्ये रोज रेग्युलरली फॉलो करते आणि त्यामुळे माझं एक मेंटल पीस म्हणू शकतो आपण, की डोक्यातही असतं की ह्यानंतर मी एडिटिंग करते, तर मग तेवढी एनर्जी एकतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे 12-12:30पर्यंत कंटिन्युअसली काय नाही तर काही सुरू असतं. एडिटिंग असू द्या, व्लॉगचा अपलोडिंग असू द्या, वेबसाईटवरचे सगळ्या ॲड्स पोस्ट करणं असू द्या, किंवा अजून बरंच काय काय रिव्ह्यूज वगैरे आणि हे प्रोडक्ट्स, त्या सगळ्यांचे व्हिडिओ शूट करणं आणि ते ज्या त्या ब्रँडला पाठवणं. 300च्या वर आता ग्रुप्स आणि व्हॉट्सअप मेसेजेस झालेत असे की ज्यांना प्रोडक्ट पाठवलेले आहेत आणि त्यांचे व्हिडिओज बाकी आहेत. आता कुठलं प्रोडक्ट कुठल्या <laughs> ब्रँडचं आहे आणि काय आहे ते सगळं शोधून शोधून करावं लागतं. आणि वेगवेगळे ॲप्स आहेत ज्यावरून तुम्ही कोलॅबरेशन करू शकता. तर असं बऱ्याच गोष्टी असतात ज्या की मॅनेज कराव्या लागतात. मग एकतर घरात राहून तुम्ही हे सगळं करताय, कारण हे बघा आता काम काय मी एकटीच करत नाही, सगळ्याच काम करतात. पण एक असतं ना की बाहेर जाऊन काम करणाऱ्यांना एक छान स्पेस पण मिळते की ह्या टाईमला मला जावंच लागतं, ह्या टाईमपर्यंतच मी घरात थांबू शकते, घरातलं त्याच टाईमपर्यंत व्यवस्थित मॅनेज करून नंतर मी बाहेर पडेल, हो की नाही. पण घरातून काम करणाऱ्यांना डोक्याला ताप असतो. <laughs> हां, कारण प्रत्येक वेळी घरातलं कामही करायचं आहे, सगळ्यांसाठी अवेलेबलही राहायचं आहे आणि मुलगा छोटा आहे माझा, तो होतं, थोडंसं उन्नीस बीस होणार, पण तेच आहे की होईल, सॉरी तेच आहे की होईल थोडंसं परेशानी, त्यानंतर सगळं एकदा सेटल झालं की होऊन जातं. तर या ठिकाणी मी काय करते, आधी हा टेबल जो की मेन बाहेर आहे हॉलमध्ये, तर तो टेबल एकदा क्लीन केला की त्यानंतर तो आरसा, कारण इथे आजूबाजूला पूर्ण जंगल टाईप एरिया आहे, तरीसुद्धा एवढी धूळ येते आणि भयानक अशी रोज रोज क्लीन केल्यानंतरसुद्धा आरशावरती धूळ दिसतेच दिसते. पण एक आहे की आरशावरती धुळीच्या व्यतिरिक्त काय लागू शकतं, म्हणजे क्रीम्स असतील किंवा मग स्प्रे असतील, ह्या सगळ्यांचे ना खूप असे घाणेरडे डाग पडतात. तर ह्या सगळ्यावरती हा एक उपाय मी केला आहे आणि मला असं वाटतं की इंटरनेटवरती कुठेही तुम्हाला हा फक्त एक छोटासा एक ट्रिक हॅक नाही मिळणार आहे, तर तुम्ही ट्राय करून पहा. तर एका PR बॉक्समध्ये मला हे 3 ते 4, हां 4 बॉक्स आले होते, त्यामध्ये व्हिनेगर आले होते. चारही बॉक्समध्ये वेगवेगळ्या शेपच्या बॉटलमध्ये, प्लास्टिकची एक बॉटल होती, 3 काचेच्या होत्या वेगवेगळ्या साईजच्या, पण एक छान गिफ्ट हॅम्पर आलेलं, त्यामध्ये व्हिनेगर आले होते. ॲपल सायडर व्हिनेगर आहेत हे सगळे, तुमच्याकडे कुठलंही अवेलेबल असेल तर तुम्ही ते यूज करू शकता. पण जर काचेवरती खूप जिद्दी डाग असतील ना, तर त्यावरती थोडंसं स्प्रे करून तुम्ही वापरू शकता. पण माझ्याकडे स्प्रे बॉटल नाही आहे, सो मी तसंच झाकणाने टाकलं यावरती आणि पुसून घेते. एकदा ट्राय करून पहा, नक्की तुम्हाला एका 2 ते 3 सेकंदामध्ये रिझल्ट पाहायला मिळेल. टाकायचं आणि 2-3 सेकंदानंतर वाईप आउट करून पुसून टाकायचं. क्लीन काच निघतो, याने मी रोज करते आणि काचही व्यवस्थित छान आहे मेंटेन, त्यालाही काही तडा वगैरे गेलेला नाही आहे, कारण विनेगर थोडंसं हार्ड असतं असं म्हणतात, बट मला तरी ते नाही जाणवलं. या ठिकाणी रिहूचा फोटो त्याच्या बर्थडेच्या वेळी घेतलेला तो, हा जस्ट त्याला डिसेंबर महिन्याच्या 4-5 तारखेला काहीतरी काढला होता आणि 1 जानेवारीला त्याचा बर्थडे असतो, पहिला बर्थडे, तर त्यावेळेचा तो फोटो आहे. या ठिकाणी मी आवरले सगळं आणि आता वेळ आहे स्किन केअरची, हेअर केअरची, कारण केसांची ट्रॅजेडी आहे माझ्या पूर्ण. एकतर डिलिव्हरीमध्ये केस जातात असं म्हणतात, पण माझे नाही गेलेत, उलट ते असे झालेत <laughs> की सांभाळायला मुश्किल आणि वाढतात बरं का, व्यवस्थित टाईमनुसार ते वाढतातसुद्धा. पण माझं असं असतं की मला ते मॅनेज करणं होत नाही म्हणण्यापेक्षा ना असं वाटतं की अरे यार हे काय काय झालं आहे, कारण विंचरले तरी पण ते सेम दिसतात, नाही विंचरले तरी पण ते सेम दिसतात, भयानक गुंता होतो आणि सगळे असे प्रॉब्लेम्स एक एक करून माझ्याच केसांवरती येतात आणि एवढं सगळं असूनही ते गळत नाहीत. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे खरं तर ही, पण तितकीच वाईटसुद्धा गोष्ट आहे, कारण कुठल्याही गोष्टीने ते सॉर्ट आउट होत नाही आहे, कठीण आहे.
मला ना काहीतरी ट्रीटमेंट घ्यावी लागणार आहे केसांवरती, काहीतरी सोल्युशन काढावं लागणार आहे, नाहीतर
आता एवढे केस आहेत पण थोडेसे मला आता कट करायचे आहेत, बघूया कुठल्या दिवशी मुहूर्त लागतो, बट थोडेसे मी कट करणार आहे, जेणेकरून ना थोडेसे जे लेंदी लेंदी आहेत आणि 2 ते 3 असे स्प्लिट्स पडलेले आहेत ते जातील, बाकी सगळे तर व्यवस्थित राहतील.
केसांना ना
रोज रात्री झोपताना मी वेणी टाकूनच झोपते, कारण मी सांगितलं तसं खूप जास्त केस माझे गुंततात आणि त्यानंतर तुटतातसुद्धा. माझ्याकडे एक पिलो आहे, या ठिकाणी मी फोटो दाखवते, हा वाला. तर हा वाला जो पिलो आहे तो आहे सिल्कचा आणि असं म्हणतात की उशीचं जे कवर असतं, पिलोचं कवर जे असतं, त्याचा खूप मोठा पार्ट असतो आपल्या केसांच्या तुटण्यामध्ये, कारण रात्रभर आपलं डोकं त्यावरती असतं, त्यानंतर आपले केस त्यावरती घासून घासून थोडेसे वीक पडतात असं मी ऐकले आणि थेरीमध्ये वाचलेसुद्धा, असं असतं, ऑफकोर्स असतं. त्यामुळे मी हा पिलो घेतला होता. यातला एक माझ्या भावाने घेऊन गेला आहे आणि एकच माझ्याकडे आहे, तर तो मी यूज करते. तुम्हाला जर खूप जास्त प्रॉब्लेम असेल हेअरफॉलचा, उशीवरती तुमचे केस दिसत असतील तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता. आणि या ठिकाणी बघा, हे नवीन केस यायला लागलेत आणि हे नवीन केस काय येत आहेत ना, याचं उत्तर तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये मिळून जाईल. एक छान हेअर ऑइल मी तयार केलं आहे आणि तेच मी यूज करते. मागे खूप दिवसाखाली मी सांगितलं होतं, पण ते पण मी सोडलं आहे, कारण ते होतं डॅन्ड्रफसाठीचं आणि डॅन्ड्रफ आता माझ्या केसांमध्ये नाही आहे, सो मी ते तेल यूज नाही करत. दुसरं आहे जे की मी तुम्हाला सांगेल 3 ते 4 दिवसामध्ये, आणि त्या ऑइलमुळे हे जे समोरचे केस आहेत ते पूर्णपणे छान वाढत आहेत आणि समोरचे दिसत आहेत, विजिबल रिझल्ट आहे. आता पूर्ण केसांमध्ये किती रिझल्ट येतो ते बघूया थोड्या दिवसांमध्ये. तर त्यानंतर क्लिन्झिंग करायचं आहे. या ठिकाणी फेस वॉश आहे माझ्याकडे.
त्यानंतर ब्रशिंग तर वावचा तो मी यूज करते.
आता हे मुलांना शिकवता शिकवता माझी सवय झाली आहे, त्यांना अजून नाही झाली आहे, बट मला सवय झाली आहे.
त्यानंतर
सो मी ब्रशिंग करते. त्यानंतर विशू आला होता या ठिकाणी आणि त्याची गडबड चालली आहे अंथरूण टाकण्यासाठी. बघूया आता काय काय होतो साहेबांचं. आणि त्यानंतर आपलं नाईट क्रीम आहे, नाईट क्रीम नंतर सीरम आहे. सीरम काल मी जे दाखवलं होतं ते यूज करते आणि नाईट क्रीम माझं mom.coचं आहे आहेत आणि कोलॅबचेच आहेत, त्यामुळे यूज करते मी.
तर हे दोन्ही प्रोडक्ट ऑइल फ्री
तर बघूया याचा रिझल्ट पण तुम्हाला मी सांगितला होता की छान आला आहे आणि माझी स्किन खरं तर खूप जास्त ॲडजस्ट होते प्रत्येक प्रोडक्टसोबत, त्यामुळे तुम्ही यूज करणार असाल तर एकदा पॅच टेस्ट घेऊ शकता, कारण प्रत्येकाची स्किन सारखी नसते. हे सगळं माझं संध्याकाळचं रुटीन असतं, सगळं काम आवरल्यानंतरचं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये वेट लॉसचा पार्ट कुठे आला, तर जेवणानंतर मी ही सगळे कामं करते. आता साफसफाईचं काम जेवणानंतर करण्याची खरं तर गरज नाही आहे, कारण सकाळी सकाळी एकतर मी करू शकते, दिवसभरही करू शकते किंवा मग संध्याकाळच्या टाईमलासुद्धा करू शकते. कुठलाही टाईम असू द्या, मी ते करू शकते मॅनेज. तसं केलं तर मी संध्याकाळचा हा जो वेळ आहे जेवणानंतरचा तो एकदम रिलॅक्समध्ये घालवू शकते. हे पण तसं नाही करत, भांड्यानंतरसुद्धा ठेवते आणि जेवणानंतर ही सगळी कामं करता करता काय होतं की अर्धा पाऊण तास किंवा 1.5 ताससुद्धा कधी कधी जातो आणि एवढ्या चकरा होतात की शतपावलीची गरज पडत नाही.
सगळी कामं मी भांड
तुमचं पूर्ण फॅट बर्न करायचं असेल तर जेवणानंतर तुम्हाला शतपावलीची खूप गरज असते आणि आपण तेच नाही करत. दुपारी जेवलात की झोपलात, संध्याकाळी जेवलात की झोपलात आणि त्याचमुळे खूप जास्त फॅट वाढतं आपलं. डिलिव्हरीमध्ये सुद्धा सेम झालेलं असतं. तर ह्या दोन सवयी तुम्ही प्लीज एकदा स्वतःवरती टाकून पहा, नक्की फायदा होईल. निदान अर्धा पाऊण तास तरी स्वतःला ॲक्टिव्ह ठेवा जेवणानंतर. एकतर जेवणही पचल्या जातं आणि व्यवस्थित पचल्यानंतर तुमच्या शरीरावरती फॅट जमत नाही आणि त्यामुळे तुमचा जाडेपणा वाढत नाही, जर तो नॅचरल नसेल तर, हो की नाही? तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. उद्याच्या व्लॉगमध्ये अजून छान छान टिप्स घेऊन तुमच्यासाठी मी हजर होईल. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you so much for watching this video. उद्या परत भेटूया ह्याच टाईमला. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.